नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, चैत्र नवरात्री चालू आहे आणि या नवरात्रीचा उद्या अष्टमी तिथी आहे. तर आपल्याला चैत्र नवरात्रीमधील अष्टमी तिथीला हा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. स्वतः प्रदीप मिश्राजींनी त्यांच्या आत्ताच्या सध्याच्या कथेमध्ये सांगितलेला अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय आपल्याला उद्याच्या अष्टमीला करायचा आहे. उद्या मंगळवार आहे. मंगळवार हा देवीचा वार आहे आणि या दिवशी अष्टमी तिथी आलेली आहे, त्यामुळे या दिवसाला अत्यंत महत्त्व प्राप्त झाले आहे. जर का आपण या दिवशी हा अत्यंत प्रभावी उपाय केला तर बघा याचे रिझल्ट आपण एरवी जे उपाय करतो त्याच्यापेक्षा 10 पटीने जास्त मिळणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा उपाय आपण का करायचा, कशासाठी करायचा? तर बघा, प्रत्येकाला प्रत्येकाच्या आयुष्यात वेगवेगळ्या ह्या अडचणी असतात, वेगवेगळे हे प्रश्न असतात, प्रत्येकाच्या समस्या वेगवेगळ्या असतात. आता ज्यांना ज्या समस्या असतील, ज्यांना ज्या अडचणी असतील त्यांनी त्या अडचणींसाठी हा उपाय करायचा आहे. अष्टमी तिथीला मंगळवारी हा उपाय तुम्हाला तुमच्या कोणत्याही समस्येसाठी आवर्जून करायचा आहे. उपाय कोणी करायचा? तर बघा, उपाय हा स्त्री करू शकते, पुरुष करू शकतो, कोणीही हा उपाय करू शकतो. जो अडचणीत सापडलेला आहे तो व्यक्ती हा उपाय करू शकतो. ज्याला खूप समस्या आहेत, ज्याला काही करून मार्ग निघत नसेल आणि बघा ज्याला खूप अडचणी आहेत, अशी कोणतीही व्यक्ती हा उपाय करू शकते. जर का घरातील लक्ष्मीने, घरातल्या स्त्रीने जर का हा उपाय केला तर बघा या उपायाचे रिझल्ट हे लवकर मिळतात. आता हा उपाय कधी करायचा? तर बघा, मंगळवारी अष्टमी तिथीला तुम्ही हा उपाय सकाळी करू शकतात. सकाळी सकाळी तुम्हाला हा उपाय तुमची देवपूजा झाल्यानंतर करायचा आहे. जर का तुम्हाला सकाळी हा उपाय करायला शक्य झाला नाही तर मग अशांनी हा उपाय कधी करायचा? तर बघा, अशांनी हा उपाय संध्याकाळी जो प्रदोष काळ असतो त्या काळामध्ये करायचा आहे. आता काहींना प्रदोष काळ म्हणजे काय हे माहितीच नसतं. तर बघा, संध्याकाळचा तिन्ही सांजचा जो टायमिंग असतो, दिवाबत्तीचा जो टायमिंग असतो, त्या टायमिंगला प्रदोष काळ असं म्हणतात. तर या काळामध्ये आपण हा उपाय आवर्जून करू शकतो. 5:30 6 वाजेनंतर 7 7:30 वाजेपर्यंत हा प्रदोष काळ असतो. या काळात तुम्ही हा उपाय करू शकतात. आता ज्यांना हा उपाय करायला सकाळी जमलं नाही आणि ज्यांना संध्याकाळी या काळामध्ये देखील हा उपाय करायला शक्य नसेल, कारण काही जण कामाला जात असतील, जॉबला जात असतील, मग त्यांना जर का या टायमात हा उपाय करायला जमलं नाही तर त्यांनी कधी करायचा? तर त्यांनी हा उपाय 7:30 वाजेनंतर 8 वाजेपर्यंत केला तरी चालेल. आणि जर का तुम्हाला अजून उशीर होत असेल तर तुम्ही 8:30 वाजेपर्यंत हा उपाय या दिवशी आवर्जून करू शकतात. परंतु आपल्याला या दिवशी हा उपाय आवर्जून करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला कनेरचे 5 फुलं घ्यायचे आहेत. बघा, वर पिक्चरमध्ये दाखवलेले जे फुलं आहेत ही फुलं कनेरची फुलं आहेत.
ही फुलं आपल्याला 5 घ्यायची आहे आणि ही पिवळ्या कलरची जी कनेरची फुलं आहे ती आपल्याला घ्यायची आहे. बघा, कनेरची झाडं जिथे असेल तिथून तुम्हाला ही फुलं घेऊन यायची आहे. या झाडाला भरपूर मोठ्या प्रमाणात ही फुलं आलेली असतात. जर का हे झाड कोणाच्या घरात असेल, घराच्या आतमध्ये असेल, कंपाऊंडच्या आतमध्ये असेल तर ही फुलं तुम्हाला आणताना त्या मालकाला विचारून तुम्हाला 5 फुलं घेऊन यायची आहे. आणि जर काही झाड रस्त्याला असेल, कोणाचंही नसेल तर तुम्ही त्या झाडाचे 5 फुलं तोडून घेऊन यायचे आहे. बघा, हा उपाय आपण महादेवांना प्रसन्न करण्यासाठी करत असतो. महादेव ह्या उपायाने प्रसन्न होत असतात, त्यामुळे ही फुलं कोणाच्याही घरातनं तुम्हाला न विचारता आणायची नाहीये. ज्यावेळेस ती व्यक्ती हा घेऊन जा असं म्हणेल त्या वेळेसच आपल्याला तिथून ही फुलं आणायची आहे, अन्यथा ही फुलं आपल्याला तिथून घ्यायची नाहीये. ज्या ठिकाणी ही झाडं असतील, घराच्या बाहेर जिथे कोणाचाही हक्क नसेल त्या ठिकाणाहून तुम्ही ही 5 फुलं तोडून घेऊन यायची आहे. आता हा उपाय कधी करायचा, कसा करायचा, तर बघा, हा उपाय आपल्याला शिव मंदिरात जिथे शिवलिंग आहे त्या मंदिरात जाऊन करायचा आहे. जर का तुम्ही हा उपाय सकाळी करणार असाल तर तुम्हाला सकाळी ह्या 5 कनेरच्या फुलांबरोबर एक लोटा जल घेऊन जायचं आहे. आता ज्या स्त्रिया दररोज मंदिरात पूजा करायला जातात त्यांच्याकडे संपूर्ण पूजा सामग्री असते, परंतु जे फक्त अष्टमीच्या दिवशी 5 फुलांचा उपाय करणार आहात त्यांनी 5 फुलं आणि त्याचबरोबर एक लोटा जल घेऊन जायचं आहे. आता सकाळी हा उपाय तुम्ही 12 वाजेपर्यंत करू शकतात. ज्यांना सकाळी करायला टायमिंग नाही त्यांनी संध्याकाळी हा उपाय करणार असाल तर त्यांनी 5 कनेरच्या फुलांबरोबर एक लोटा जल पाणी घेऊन जायचं आहे आणि त्याचबरोबर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घेऊन जायचा आहे. हा दिवा तुम्हाला कणकेचाच बनवायचा आहे, मीठ न टाकता हा दिवा तुम्हाला बनवायचा आहे आणि यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूपच वापरायचं आहे. तुम्हाला जर का या उपायाचा रिझल्ट पाहिजे असेल, तुम्हाला या उपायांचं संपूर्ण रिझल्ट पाहिजे असेल तर तुम्हाला यामध्ये शुद्ध गाईचं तूपच वापरायचं आहे. यामध्ये तुम्हाला एक गोल वात घ्यायची आहे. शक्यतो तुम्ही तुमच्या हाताने ही वात बनवा आणि हा दिवा तुम्हाला संध्याकाळी घेऊन जायचा आहे. आपल्याला आपल्या घराजवळ असलेल्या शिव मंदिरात जायचं आहे. तिथे गेल्यानंतर आपल्याला अगोदर शिव मंदिरात गेल्यानंतर आपल्याला अगोदर भगवान महादेवांच्या पाया पडायचे आहे, शिवलिंगाला नमस्कार करायचा आहे, त्यांची विधिवत पद्धतीने पूजा करायची आहे. जे आपण जल नेलं आहे ते शिवलिंगाला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला उपाय हा करायचा आहे. कोणताही उपाय करताना डायरेक्ट उपाय करायला घ्यायचा नाही, तर अगोदर आपल्याला त्या देवतेला पाया पडायचे आहे, त्याची पूजाविधी आपल्याला करायची असते आणि मग उपाय करायचा असतो. जर का तुम्ही हा उपाय संध्याकाळी करणार असाल तर तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घेऊन जायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला तिथे मंदिरात गेल्यावर तुम्हाला पेटवायचा आहे. सगळ्यात अगोदर तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे, त्यानंतर उपाय करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करण्यासाठी तुम्हाला घरून एक काडीपेटी माचीस घेऊन जायची आहे. बघा, आपल्याला सवय असते मंदिरात गेल्यावर तिथे दिवा चालू असतो आणि आपण त्याच दिव्यावरनं दिवा हा प्रज्वलित करत असतो. तर आपल्याला चुकूनही असं करायचं नाही. आपल्याला जर का आपल्या उपायाचं पूर्ण फळ पाहिजे असेल तर आपण आपली स्वतःची माचीस घेऊन जायची आहे आणि आपल्या माचीसने हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही जर का दुसऱ्याच्या दिव्यावरून हा दिवा प्रज्वलित केला तर बघा याचं फळ त्या व्यक्तीला देखील मिळत असतं. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तो आपल्याला शिवलिंगापाशी ठेवायचा आहे. शिवलिंगापासून थोडासा लांब ठेवायचा, जेणेकरून या दिव्याची आई शिवलिंगाला लागायला नको, कारण आपण जो उपाय करत आहोत त्याचं फळ देखील आपल्याला मिळायला पाहिजे. आता आपल्याला हा 5 फुलांचा उपाय करायचा आहे. तुम्ही सकाळी करणार असाल तर सकाळी तुम्ही हा उपाय करायचा आणि संध्याकाळी करणार असाल तर दिवा लावल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. शिव मंदिरात तुम्ही शिवलिंगाच्या समोर बसू शकतात किंवा मंदिरात तुम्हाला जिथेही जागा मिळेल त्या ठिकाणी तुम्ही बसून हा उपाय करू शकतात. तुम्हाला ही 5 कनेरची फुलं घ्यायची आहे आणि तुम्हाला सांगितलेल्या 5 ठिकाणी ही कनेरची फुलं तुम्हाला ठेवायची आहे. आता यातलं पहिलं फूल घ्यायचं आहे आपल्याला आणि ते आपल्याला शिवलिंगावर जिथे जलधारी आहे त्या ठिकाणी आपल्याला जिथे श्री गणेशजींचं स्थान आहे त्या स्थानावर आपल्याला अर्पण करायचं आहे. फुलाचं तोंड हे आपल्याला शिवलिंगाकडे करायचं आहे. यानंतर दुसरं फूल घ्यायचं आणि हे फूल शिवलिंगावर जलाधारीच्या बाजूला जिथे कार्तिकेयाचं स्थान आहे त्या स्थानावर ठेवायचं आहे. या फुलाचं तोंड देखील बघा, या फुलाचं उमललेलं तोंड देखील आपल्याला शिवलिंगाकडेच करायचं आहे. यानंतर तिसरं फूल हे आपल्याला जिथे जलधारा आहे त्यावर जिथे अशोक सुंदरीचं स्थान आहे तिथे आपल्याला हे तिसरं फूल ठेवायचं आहे. याचं तोंड देखील आपल्याला शिवलिंगाकडे करायचं आहे. यानंतर चौथं फूल आपल्याला शिवलिंगावर ठेवायचं आहे. बघा, शिवलिंगावर ज्या ठिकाणी कलशातलं पाणी टिपटिप करत असतं, बघा जिथे थेंब थेंब पाणी पडत असतं त्या ठिकाणी जिथे जिथे महादेवांच्या 5 कन्यांचं स्थान आहे तिथे आपल्याला हे फूल ठेवायचं आहे. यानंतर पाचवं फूल बघा, महादेवाच्या मंदिरात जर का त्रिशूल असेल तर त्रिशूलचा जो मधला भाग आहे, त्या मधल्या भागाला हे फूल आपल्याला लावायचं आहे, स्पर्श करायचा आहे आणि हे फूल त्यानंतर महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. अर्पण करताना दांडीचा भाग मागे आला पाहिजे आणि फुलाचा तोंडाचा भाग हा समोर आला पाहिजे. जर का मंदिरात त्रिशूल नसेल तर मग काय करायचं, तर त्रिशूल नसेल तर तरीसुद्धा तुम्ही हे फूल महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला महादेवांना नमस्कार करून तुमची जी इच्छा असेल ती इच्छा प्रकट करायची आहे, व्यक्त करायची आहे. महादेवांना प्रार्थना करायची आहे की ती इच्छा पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला तिथे करायची आहे. बघा, तुमची ती इच्छा नक्कीच महादेव पूर्ण करतील, कारण उद्याच्या मंगळवारी आलेल्या ह्या अष्टमी तिथीला खूप सारे महत्त्व आहे. बघा, चैत्र नवरात्रीमधील ही मंगळवारी आलेली अष्टमी तिथी असल्यामुळे याला खूप सारे महत्त्व आहे आणि तुम्ही हा उपाय उद्याच्या दिवशीच फक्त करू शकतात, कारण असा योगायोग हा पुन्हा पुन्हा येत नाही. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.